मंडळी, विधानसभेच्या अंदाज समितीने धुळ्यामध्ये कोट्यावधी रुपयाचं धबाड त्या विश्रामगृहात हाती लागल्यानं महाराष्ट्र विधानसभेचं जे नावलौकिक आहे ते कमी केलं आहे असं म्हणायला हरकत नाही. धुळ्याचे आमदार अनिल गोटे यांनी त्या ठिकाणी जे काही भूमिका मांडली आणि त्यातून राज्यभर नव्हे देशभर महाराष्ट्राची बदनामी सातत्याने होत आहे. आता हे असं होत असतानाच एक महत्त्वाची बातमी किंवा महत्त्वाची माहिती आहे समोर आलेली आहे की महाराष्ट्र विधानमंडळाची अंदाज समिती जी आहे, या अंदाज समितीच्या वतीनं जून महिन्यामध्ये म्हणजे जवळपास 23 आणि 24 जून या दिवशी 2 दिवसीय एक देश पातळीवरचं अधिवेशन महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि या समितीला लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे उपस्थित राहणार आहेत. ओम बिर्ला हे यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. देशातील विविध राज्यातील सर्व ह्या अंदाज समित्या, त्याचे अध्यक्ष आणि त्या समितीचे प्रत्येकी 4 सदस्य आणि प्रत्येकी 2-2 अधिकारी अशाप्रमाणे पूर्ण देशामध्ये भरातून या समितीचे सर्व सदस्य महाराष्ट्रामध्ये एकत्र येणार आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात या समितीचं इथं मार्गदर्शन होईल. देश आणि राज्य पातळीवर ह्या समित्यांचं काम कसं चालू आहे, कसं करावं, कोणती माहिती घेतली पाहिजे, शासनाच्या तिजोरीतून जो पैसा विकास कामासाठी दिला जातो, विविध योजनांवर खर्च केला जातो, तो वेळेत खर्च होतोय की नाही, व्यवस्थित खर्च होतो की नाही, त्याचा अपव्यय कुठं होतो किंवा त्यामध्ये काहीतरी भ्रष्टाचार होते काय, याच्यासाठी म्हणून अभ्यास या समितीचा दौरा असतात आणि या दौऱ्यामध्ये या समितीच्या सदस्यांनी अत्यंत गुणवत्तापूर्वक माहिती घेऊन ती माहिती विधानसभेला पोहोचवायला पाहिजे आणि अशाच पद्धतीने यावर साधक बाधक असं मार्गदर्शन ओम बिर्ला यांच्या उपस्थितीत महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आता ही परिस्थिती म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज रोजी या समितीने अशा पद्धतीने हा घोळ घातला, त्यामुळे बदनामी झाली आणि आर्थिक व्यवहार किंवा पैशाचे संबंध जिथं आले त्यामुळे निश्चितच त्या समितीची सुद्धा बदनामी होत आहे आणि ती चर्चा सर्वत्र चर्चा होत असताना दिल्लीपर्यंत ही चर्चा गेलेली आहे. आणि असं असताना विविध राज्यातील लोक, विविध राज्यातील ह्या समित्याचे प्रमुख इथे येत असताना ते इथे आल्यानंतर त्यांना जेव्हा केव्हा ही माहिती होईल की आपल्याला ज्या ठिकाणी शहाणपण ऐकायला जायचं आहे त्याच लोकांनी जर इथं मूर्खपणा केलेला असेल तर तिथं ते काय आपल्याला शहाणपण शिकवतील. त्यामुळे अशा परिस्थितीत राज्यातलं, महाराष्ट्र राज्याचं विधानसभेचं हे यावेळेस होणारे ज्या प्रकारची मोठी बैठक किंवा देश पातळीवर होणारे एक प्रकारचं 2 दिवसीय अधिवेशन आपण म्हणू की या अधिवेशनामध्ये किंवा या परिषदेमध्ये विविध असं मार्गदर्शन ज्यांच्याकडून अपेक्षित आहे ते त्यांनी कसं करावं, काय करावं आणि ती जबाबदारी खऱ्या अर्थानं त्या संपूर्ण आयोजन जबाबदारी ही सध्या आपल्या या समितीचे प्रमुख अर्जुनराव खोतकर यांच्याकडे आहे. पर्यायाने महाराष्ट्राच्या समितीवर आहे, अंदाज समितीकडे. त्यामुळे या अंदाज समितीला आता संपूर्णतः याची व्यवस्था करणे, तो कार्यक्रम किती चांगला होईल, त्या चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन कसं केलं जाईल आणि आपल्या महाराष्ट्राचा आदर्श म्हणजे ज्या ठिकाणी सांगितले जाते, शिकवले जाते तिथला आदर्श इतर राज्यांनी न्यावा अशी परिस्थिती असते आहे. तर अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात आल्यानंतर 23 आणि 24 या 2 दिवसीय कार्यक्रमाला महाराष्ट्रामध्ये आता हे येणार मंडळी आहे आणि यांना एक मार्गदर्शन या ठिकाणी ओम बिर्ला यांच्या मार्फत आणि मुख्यमंत्री पवारांच्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित होईल. अर्थात तोपर्यंत हा मुद्दा कायमचा चर्चेला जाणार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जर SIT या समितीवर किंवा या समितीच्या या अशा धबाड सापडल्यामुळे नेमलं असल्यामुळे त्या SITच्या चौकशासुद्धा कदाचित त्यावेळेसपर्यंत सुरू झाल्या आणि विविध माध्यमं, समाज माध्यमावर जर ह्या चर्चा सारख्या रोज चर्चेला घेत गेल्या, त्यामुळे निश्चितच या येणाऱ्या पाहुण्यांना काय वाटणार आहे. खरं म्हणजे अर्जुन खोतकरांनी जी घाई केली की अर्जुन खोतकरांना त्यांनाही माहीत नव्हतं की असं काही होईल किंवा जे काही घडलं असेल, जे काही धबाड तिथं सापडलं किंवा ते हा पाहुणचार या लोकांसाठी केला होता असं अनिल गोटेचं जे म्हणणं आहे, किंवा त्यामध्ये 15 कोटी रुपयाची तरतूद करणार होतं असं संजय राऊत म्हणतात. अनिल गोटे सांगतात की 5 कोटीपर्यंतची व्यवस्था झाली, 1.5 कोटी जवळपास 1.75 कोटी सापडले, इतर फरार झाले. आणि त्यामध्ये किशोर पाटलासारखी ही व्यक्ती ज्याने मंत्रालयामध्ये समजा अधिकारी असताना त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर या ठिकाणी धुळ्याच्या विश्रामगृहावर 2 दिवसा अगोदरपासून येऊन जे काही नियोजन त्या ठिकाणी, म्हणजे हा फकीरा फंड आमच्या ग्रामीण भागामध्ये त्याला फकीरा फंड म्हणतात. पंचायत राज समित्या जेव्हा आमच्याकडे यायच्या किंवा येत असतात तेव्हा अशाच पद्धतीचा फकीरा फंड जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यापासून, पंचायत समिती अधिकाऱ्यापासून, शिक्षण विभागापासून सर्व क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांना केला जातो आणि हा फकीरा फंड जमवण्याचा जो प्रकार किशोर पाटलांनी तिथे केला आणि ज्यामुळे या समितीची, अर्जुन खोतकरांची, समितीच्या सर्व सन्मान्य सदस्याची जी काही इफरत चव्हाट्यावर लागली, त्यामुळे या ठिकाणी आता हे आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन हे लोक इथला कोणता आदर्श नेतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पाठवा, ज्यामुळे मला त्यावर माझं मत व्यक्त करता येईल. मी माझं मत व्यक्त केलं, आपलं मत कमेंटमधून व्यक्त करा. आज इथं थांबतो, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.